समाजातल्या विधवा किंवा एकल महिलांना प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी नाशिक जिल्हा परिषदेनं नवचेतना उपक्रम सुरू केला आहे. या महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. या अंतर्गत पहिल्या एकल महिला मेळाव्यात हळदी कुंकू कार्यक्रम आणि समुपदेशन कार्यक्रम आज संपन्न झाला. पती निधनानंतर विधवा झालेल्या महिलांना समाज आणि कुटुंबाकडून वेळोवेळी अवहेलना सहन करावी लागत असल्यामुळं अशा महिलांना सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं आहे. नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेला हा कदाचित देशातला पहिलाच उपक्रम मानला जातोय. आजच्या मेळाव्याला स्वतः एकल महिला असलेल्या पण एकल महिलांसंदर्भात आपल्या संस्थेद्वारे समाज प्रबोधन करणाऱ्या सांगली जिल्ह्यातल्या महिला उद्योजिका साधना रमेश बनकर यांची विशेष उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कीर्तनकार आणि त्र्यंबकेश्वरच्या संत निवृत्तीनाथ समाधी संस्थेच्या माजी अध्यक्ष कांचनताई जगताप होत्या. एकल महिलांना आत्मविश्वासानं स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी नवचेतना उपक्रमामध्ये एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्जाची तसंच विधवांच्या लहान मुलांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना, विधवा विवाह योजना जिल्हा परिषदेतर्फे राबवण्यात येणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी यावेळी सांगितलं.